आज उरळीकांचन पोलीस स्टेशन हद्दीतील आश्रम रोड व MG road परिसरातील सर्व व्यापारी व दुकानदार बांधवांची एक महत्त्वपूर्ण बैठक पोलीस स्टेशन इथं आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत परिसरातील वाहतूक कोंडी, अनियमित पार्किंग, पादचारी सुरक्षितता तसेच सण उत्सवांच्या काळातील वाढती गर्दी नियंत्रण या संदर्भात सविस्तर चर्चा करण्यात आली. बैठकीदरम्यान व्यापारी बंधूंना वाहतूक नियोजनाबाबत योग्य सूचना देत पुढील महत्त्वाचे मुद्दे स्पष्ट केले. मुख्य रस्त्यावरील अतिक्रमण व चुकीचे पार्किंग त्वरित हटवणे, दुकानदारांनी स्वतःच्या दुकानासमोर पार्किंग शिस्तबद्ध ठेवणे, वाहतूक पोलिसांना आवश्यक ते सहकार्य करणे, सणासुदीच्या काळात ग्राहक व नागरिकांना सोयीस्कर वाहतूक मिळण्यासाठी सर्वांनी परस्पर सहकार्य करणे, व्यापारी संघटना व स्थानिक प्रशासन यांनी एकत्रितपणे जनजागृती मोहीम राबवणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.